नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर आरतीला भेटायला आलेला असतो आणि तो आरतीला म्हणतो की आरती, तुमची इतक्या पुढेपर्यंत ओळख जाण्या अगोदर एकदा तरी तू लकी कसा आहे, त्याचा पास्ट कसा आहे याबद्दल जाणून घेतलं नव्हतंस का? मी तुला सांगू एक भाऊ म्हणून, लकीला ही जबाबदारी स्वीकारायची थोडीही अक्कल नाही आहे. तो कसा आहे हे फक्त मला माहिती आहे आणि तो जबाबदारी स्वीकारणार नाही आहे याचं तरी तुला भान असायला हवं होतं. तेव्हा असं आरती म्हणते की सर तुम्ही, सागर म्हणतो हो मी माझ्या भावाबद्दलच बोलत आहे. माझ्या भावाला थोडी जबाबदारी आणि सेन्स नाही आहे आरती, आणि तुम्ही इतक्या पुढचं टोकाचं पाऊल घेण्या अगोदर दोघांनीही थोडा विचार करायला हवा होता, आपल्या भावनांना थोडंसं कंट्रोलमध्ये करायला हवं होतं. हे बघ आरती, एवढं टोकाचं पाऊल घेण्या अगोदर आपण त्या माणसाबद्दल निदान विचार तरी करायला हवा असतो, पण तू तो केला नाहीस. असू देत, मला काय म्हणायचं आहे, जर तुझं आणि सागर लकीचं जर मी लग्न करायचा विचार जरी केला ना तर ते फार काळ टिकणार नाही. कारण कसं आहे ना, लकीला जर ह्या गोष्टींबद्दल विचारलं तर तो म्हणतो की माझं आरतीवर प्रेमच नाही आहे. तेव्हा तुमच्या दोघांमध्ये असं काही नसताना पण ही गोष्ट घडली याचंच मला आश्चर्य वाटते आरती. आता तर आरती शांतच बसते. तर सागर म्हणतो जाऊ दे, असंही घ लग्न घरच्यांनासुद्धा मान्य नाही आहे, तेव्हा आता मी एक निर्णय घेतला आहे, हे बाळ ठेवायचं की नाही हा तुझा प्रश्न आहे. तू एकतर ॲबॉर्ट कर किंवा मग ह्या बाळाला जन्माला घाल, पण हा ह्या बाळाला जन्मानंतरचा सगळं काही खर्च मी घेणार आहे, तेव्हा तुझ्यावर कोणत्याही प्रकारची जबाबदारी पडणार नाही. आरती मात्र पूर्णपणे स्तब्ध झालेली असते, तिला पुढे काय बोलावं हेच कळत नसतं. आता सागरचं बोलणं ऐकून सागर म्हणतो की घाबरू नकोस, तुला विश्वास नसेल पण मी हे आज तुला पुराव्यासकट दाखवणार आहे. सागर एक चेक काढतो आणि तो आता आरतीच्या हातामध्ये ठेवत तो ब्लँक चेक असतो आणि सागर म्हणतो की ह्या जबाबदारीची आज सुरुवात मी करत आहे. तेव्हा तो चेक आता आरतीच्या हातावर दिल्यावर सागर म्हणतो की हे बघ, हा ब्लँक चेक घे आणि आता याच्यापासून उद्या तुला काही धोका राहणार नाही. पुढे सागर हा निघून जातो. तर दुसरीकडे आता क्लिनिकमध्ये मुक्ता ही एकटीच विचार करत असताना तिथे आता आशू आलेला असतो. तेव्हा आता मुक्ता आणि आशू लकीबद्दलच बोलतात की नशीब याला सुदबुद्धी आली, पण मुक्ता मला तुझ्या घरच्यांचं काही कळतच नाही. तुझी सासू काय म्हणाली, शिव शिवाय लकीवर संस्कारच चांगले झालेले नाही आहेत. तुझी सासू कशी म्हणाली ना की हे बाहेरच्या बाहेर मिटून टाक, याचा अर्थ काय मुक्ता? अगं मुलगा आहे त्यांचा म्हणून ठीक आहे, पण जर त्यांचीच मुलगी असती तेव्हा असंच म्हणाल्या असत्या का? तेव्हा मुक्ताला राग येतो. मुक्ता म्हणते हे बघ आशू, तू माझ्या घरच्यांबद्दल गैरसमज करू नकोस. माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत, तू अजून त्यांना ओळखलेलं नाही आहेत. हा तुझा गैरसमज आहे, माझे लोकं तशी नाही आहेत, अरे खूप चांगली माणसं आहेत माझी. पण कसं आहे ना, ते असं का म्हणायला तुला सांगू का, तू जरा वेगळा अर्थ काढू नकोस. पण आशू म्हणतो की नाही मुक्ता, मी तुझ्या घरच्यांना आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारे ओळखलं आहे. ते मुक्ता मला ह्या विषयावर बोलायचं नाही, आपण आपल्या नाश्त्यावर का अन्याय करत आहे, चल बरं खाऊन घे. तेव्हा मुक्ता म्हणते नाही आशू, मी नाही खाणार. आशू बळजबरीने तिच्या तोंडाजवळ नाश्ता घेऊन तिला भरवण्याचा प्रयत्न करतो. मात्र मुक्ता म्हणते हे बघ आशू, माझा उपवास आहे, मी नाही खाऊ शकत. तेव्हा तू कसला उपवास करतेस मुक्ता? अगं माधवी मावशीने काय सांगितलं की तू उपवास करायचा नाही, तुला त्रास होतो ना? मुक्ता म्हणते ते ठीक आहे, पण श्रद्धा असल्यावर करावं लागतं. तेव्हा आशू म्हणतो की पण तू कशासाठी उपवास केलाय?
तेव्हा मुक्ता सांगू लागते की ह्या अगोदर माझ्या घरात भरपूर प्रसंग आलेत आणि त्याच्यावर मी मातसुद्धा केली. आत्तासुद्धा माझ्या घराचे दोन भाग झालेले आहेत. तेव्हा मला माझ्या स्वामींवर पूर्ण विश्वास आहे. एका बाजूला सागर आणि दुसऱ्या बाजूला स्वामी. मला फक्त माझ्या घरातील सर्व प्रॉब्लेमवरती मात करून सर्वांना पुन्हा एकदा एकत्र पाहायचे, तेवढंच माझं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी मी झटपट करत आहे. तेव्हा मात्र आशूला खूपच आनंद होतो. तो लगेच म्हणतो, तुमचे चरण दाखवा. आणि मुक्ता म्हणते की नको. आणि तथास्तु म्हणून मुक्ताही हसू लागते. तर आशूला खूप कौतुक वाटतं की मुक्ता घरच्यांसाठी किती प्रयत्न करत आहे. दुसरीकडे आता सागर जात असतानाच आरती त्याला थांबवते आणि चेक पाहून पुन्हा त्याला म्हणते, थांबा, तुम्ही काय मला आणि माझ्या बाळाला विकत घेण्याचा प्रयत्न करतायत का? शेवटी भाऊ भाऊ मस्त शोभतायत. त्यानेही काय केलं, मला पैशांची लालूच दाखवली आणि फसवलं. एवढंच की त्याने अपमान करून पैसा दाखवला आणि तुम्ही मान देऊन पैसा दाखवतायत. तेव्हा सागर म्हणतो की आरती असं नाही आहे, तू गैरसमज करून घेऊ नको. मला तुझी कंडिशन समजते. माझ्या भावाची तर लायकीसुद्धा नाही आहे. त्याच्याशी लग्न करून तू सुखी होणार नाही आहेस आरती. तुझं पुढचं आयुष्य का खराब करत आहेस? तेव्हा मी तुला पाठिंबा द्यायला इथे आलो आहे. तू गैरसमज करून घेऊ नकोस. माझं एवढंच म्हणणं आहे की तुला एकटीला पाडायचं नाही आहे मला. तुझी जाणीव मला आहे, त्यामुळेच मी हा चेक देतोय. तू कसलं याच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नको. मात्र आरती म्हणते की मला तुमचं बोलणं बिलकुल पटलेलं नाही आहे. शेवटी तुम्ही तुमच्या भावाची बाजू खरी करायला आला आहात का? त्यांनी मला पैसेच ऑफर केले होते आणि तुम्हीसुद्धा तेच करतायत आणि मग याच्यात कसलं आलंय जाणीव आणि कसली आली इथे भावना? तेव्हा सागरलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. पण इकडे मात्र आरतीचा खूपच मोठा गैरसमज होतो. ती म्हणते की हा चेक जसा घेऊन आला तसा पुन्हा घेऊन जा आणि चालते व्हा, पुन्हा इथे प्रयत्न करू नका येऊन की माझ मला किंवा माझ्या बाळाला विकत घेण्याचा. असं म्हणून आता ती लगेचच खूप संतापलेली असते. तर सागर पुन्हा एकदा तिला म्हणू लागतो की माझा उद्देश तर फक्त हे हाच आहे की एका स्त्रीला आदर द्यावा आणि तिच्या ज्या काही गरजा आहे त्याच्यासाठी पैसाच लागतो. तेव्हा आरती तू पुन्हा एकदा विचार करावा असं मला वाटतं. असं म्हणून सागर निघून तर जातो. इकडे आता घरीच मुक्ता ही नेमकंच क्लिनिकमधून घरात आलेली असते. इंद्रा किचनमध्ये काम करत असतात. आता मुक्ताला माहिती आहे की इंद्रा काही माझ्याशी बोलत नाही आहे, म्हणून आता मुद्दामूनच मम्मी माझं चुकलं आहे, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आला आहे, पण प्लीज आता हा राग घालवा ना. तुम्हाला असं उदास पाहून मला नाही जमणार. तुम्ही माझ्याशी नाही ना बोलणार तर मला नाही करमत. प्लीज सॉरी I, माझं काय चुकलं, मम्मी प्लीज बोला ना, असं खूप रिक्वेस्ट करत असते. तेव्हा इंद्रा म्हणते, हे बघ मुक्ता, माझ्याशी गोड बोलून माझा निर्णय बदलेल, माझ्या निर्णयाची वाट पाहू नकोस. मला ती आरती सून म्हणून कधीच मी तिला ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा मला त्या मुलगीला इथे बिलकुल थारा मिळणार नाही लक्षात ठेवा आणि आमचे निर्णय कधीही बदलणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते की तुम्ही जसं तुमच्या निर्णयावर ठाम आहात ना, तसंच मी सुद्धा माझ्या निर्णयावर ठाम आहे. तेव्हा मी तिच्या बाजूने आहे आई, कारण चुकी लकीची आहे आणि लकीला धडा शिकवण्यासाठी ही शिक्षा योग्य आहे. तेव्हा इंद्रा म्हणते की तुला काय करायचं ते कर, पण त्या पोरीला मी ह्या घरामध्ये थारा देणार नाही. मला आरती सून म्हणून नको हे मी आत्ताच तुला स्पष्ट सांगते. तरी मुक्ता म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही तुमच्या निर्णयाप्रमाणे म्हणा, पण माझ्याशी बोला तरी अहो. मी नाही मला नाही करमत मम्मी तुम्ही माझ्याशी नाही बोलला तर, असं खूप वेळा रिक्वेस्ट करते आणि मुद्दामूनच इंद्राच्या मागे पुढे करत असते. आणि त्यानंतर इंद्रा म्हणते बरं ठीक आहे बोल. मग आता मुक्ताला खूप आनंद झालेला असतो, कारण मुक्ता म्हणते की एक दिवस मीही तुमच्या बाजूने असेल आणि लगेच खांद्यावर डोकं टेकवते इंद्राच्या आणि इंद्रा खुश होते का हे पाहत असते. तेव्हा म्हणते बरं ठीक आहे.
आता मुक्ता विचार करू लागते की फायनली मम्मी माझ्याशी बोलायला लागली आणि दुसरीकडे सागर आरतीला समजवायला गेलाय, म्हणजे आता नक्की सर्व काही चांगलं होणार आहे. तितक्यात आता तिला चक्कर आल्यासारखं होत असतं. ती कशीबशी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते, कारण आज तिने काहीच खाल्लेलं नसतं, तिचा उपवास तिने केला आहे देवासाठी. तर मग आता तिला चक्कर येत असतानाच स्वतःला सावरतच आता फोन वाजतो आणि मग आता फोन असतो तो आरतीचा. आरती आता समोरून बोलायला लागते आणि पुन्हा एकदा मुक्ताला मोठा धक्काच बसतो, कारण आरती म्हणत असते की मॅडम, सागर इथे आले होते आणि ते काय म्हणाले, तुम्ही काय पैशांच्या पैशांनी तोंड बंद करतात की काय माणसांची? तेव्हा मुक्ता म्हणते, अगं मीच पाठवलं होतं सागरला, काही नाही, थोडा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल म्हणून पाठवलं होतं, काय झालं? तेव्हा आरती सांगू लागते की ते इथे येऊन माझ्या हातात ब्लँक चेक देऊन माझ्या बाळाची जबाबदारी घेण्याचं ते म्हटले आणि वरतून मला असं म्हणतात की इथे तू लकीबरोबर लग्न नाही करू शकत, कारण माझ्या घरच्यांना तुझ्याशी लग्न मान्य नाही आहे. तेव्हा मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, असं सागरचं आणि माझं काहीच बोलणं झालेलं नव्हतं, मी तर फक्त तुझी तब्येत कशी आहे काय एवढंच विचारण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. पण आरती सांगू लागते की इथे तर वेगळाच त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवला आहे. ते आले आणि मला समजूत घातली आणि मला म्हणाले की तुला बाळाला ठेवायचं असेल तर ठेव किंवा नको ठेवूस, ॲबॉर्ट कर, तर नाही ॲबॉर्ट केलं तर आम्ही त्याची जबाबदारी घेणार आहोत असं सांगितलं होतंस का? तेव्हा मुक्ताला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मुक्ता म्हणते की हे काय करून ठेवले सागरने, मला तर असं वाटलं की ते समजवायला गेले असतील, पण इकडे तर वेगळाच प्रॉब्लेम क्रिएट करून आलेत. तेव्हा आरती आता मुक्तालासुद्धा इन्व्हॉल्व झालेलं पाहून म्हणते की मॅडम, तुम्हीच एक शेवटची आशा होतात आणि तुम्हीसुद्धा आता मला धोका दिलाय. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही आरती, असं नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेव, मी असं कधी केलेलं नाही आहे. आता फोन ठेवलेला असतो आणि मुक्ता इकडे विचार करू लागते की मी सागरला असं कधी म्हणाली होती, मी तर लग्नासाठी माग मागणी घालण्यासाठी लकीच्या तिथे पाठवलं होतं. मग आता सागरला मुक्ता विचारू लागते की तुम्ही आरतीकडे जाऊन काय बोललात? तेव्हा सागर सांगतो की काही नाही, मी समजून आलेलो आहे, सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की तुम्ही प्रेमाची भीक घालत होतात का तिला? तुम्हाला मी काय सांगितलं होतं आणि तुम्ही काय करून आला? तेव्हा आता सागर म्हणतो की मी काय चुकीचं केलं आहे? अगं सांग ना, एखाद्या स्त्रीला जर गरज आहे, तिला आता भावना महत्त्वाच्या वाटतात, पण तिला एक ना एक दिवस पैसाच कामी येणार आहे मुक्ता. आणि विषय राहिला तो लकी आणि आरतीच्या लग्नाचा, तर हे बघ मुक्ता, लकीच्या मनात कोणत्याही भावना नाही आहेत आरतीच्याबद्दल आणि मग बळजबरीने त्यांचं लग्न लावण्यात काय अर्थ आहे? आपण पुढाकार घेऊन हे लग्नही लावून देऊ, पण त्यांचं लग्न टिकणार आहे का? लकीच्या मनात प्रेम नाही आरतीबद्दल, मग उद्या त्यांचं कशावरून जमेल? त्याने जर आरतीला आणि त्याच्या बाळाला काही केलं तर आपल्यावर येणार नाही का? तेव्हा तू प्लीज माझी बाजू समजून घे मुक्ता. मुक्ता म्हणते की तुमच्याही बोलण्याला तितकंच तथ्य आहे, म्हणून तुम्ही तिला प्रे पैशाची भीक घालायला गेला होतात का? हे किती चुकीचं आहे. तुम्ही मला समजून घ्या, आपले विचार तर कधी जुळतच नाही, पण आता एखाद्या स्त्रीला तिच्या भावनांशी खेळून कसं चालेल? तिला तिच्या बाळाला वडिलांचं नाव देण्यासाठी कोणतरी हवं आहे आणि आपण ती गरज पूर्ण नाही करू शकत का तिची? तेव्हा आता सागर म्हणतो की माझ्या भावाची लायकीच नाही आहे एका बापाची जबाबदारी घेण्याची, तेव्हा हे लग्न मला अमान्य आहे मुक्ता, तेव्हा मी हे लग्न नाही करू शकत. त्यांचं भांडण हे वाढतच राहतं आणि दोघांमध्ये तू तू मैं मैं ऐकून इकडे सावनीने सर्व काही भांडण ऐकलेलं असतं. लगेच सावनी सागर आणि मुक्ताला पाहून म्हणते की वा वा, असेच भांडत राहा, याला म्हणतात दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. मुक्ता, तू खूप म्हणायची ना माझं प्रेमाचं कुटुंब, माझे फॅमिली, एकत्र कुटुंब तुलाच खूप आवडायचं ना, घे आता तुझीच फॅमिली तुला कशी घरातून बाहेर हकलते ना हेच बघ. हा वणवा असाच पेटत राहणार आहे आता.
बाकी काही असू दे, पण मला खूप मजा येते असं सावनी हसतच सागर आणि मुक्ताच्या भांडणाला पाहून म्हणत असते. तर पुढे आता मुक्ता म्हणते, तुम्ही एकच करा, तुम्ही आरतीला इथे घेऊन या. सागर म्हणतो, मी आधी माझ्या घरच्यांचा विचार करणार आणि मग बाहेरचा, असं म्हणून मुक्ता जोरात खाली कोसळते आणि मुक्ताच्या नाकामधून रक्त येऊ लागतं. सागर लगेच तिला पकडतो आणि रूममध्ये घेऊन जातो आणि आरडाओरडा करू लागतो की मुक्ताला काही झालंय बघा, ती बेशुद्ध झाली आहे. तेव्हा त्याच्या आवाजाने इंद्रा आणि स्वाती तिथे येतात आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र मुक्ता ही बेशुद्ध झालेली असते आणि सर्वजण खूप घाबरतात. आता सागर डॉक्टरांना फोन करून बोलवण्याचा प्रयत्नही करतो, मात्र एकही डॉक्टर अवेलेबल नसतो. इकडे आता सावनी मुक्ताला वाचवायचं सोडून आशूला तिने फोन केलेला असतो आणि मुद्दामूनच आता ती डॉक्टर म्हणून अक्षय आलाय असं म्हणत असते. तेव्हा आता अक्षय आल्याबरोबर मुक्ताच्या नाकातून सतत रक्त निघत असतं आणि मग आता अक्षय एका डॉक्टर लेडीज डॉक्टरला सुद्धा सोबत घेऊन आलेला असतो. आता ती लेडीज डॉक्टर मुक्ताला चेक करते आणि म्हणते की यांनी सकाळपासून काय खाल्लं होतं की नाही. त्यावर अक्षय म्हणतो की नाही, यांनी काहीही खाल्लेलं नव्हतं, कारण यांचा नवस होता म्हणून त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं. आता अक्षय म्हणतो की त्या मला असं म्हणाल्या होतात की घरात काहीतरी नवस केला आहे असं म्हणून. आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर पुढे आता डॉक्टर विचारतात की मुक्ताचा ब्लड ग्रुप काय आहे, तेव्हा सागरला माहिती नसतो, पण अक्षय म्हणतो की ओ पॉझिटिव्ह. आता हे ऐकून तर अक्षयला अक्षयचं बोलणं ऐकून सागरला खूप मोठा धक्का बसलाय. तर प्रेक्षकांनो, सावनीने इथे आयडिया केलेली आहे. तर सावनी आता पुढे काय काय प्लॅन करणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. swarg marathi चॅनलला सबस्क्राईब.